परभणी शहरातील जेल कॉर्नर रोड ते शनी मंदिर रोडवर पडलेल्या उघड्या खडीमुळे नागरिक वाहनधारक त्रास्त. परभणी शहरातील जेल कॉर्नर ते शनी मंदिर रोड, शास्त्रीनगरसह विविध भागात रस्त्याचे काम सुरू करण्यात आले असून सदरील रस्त्याचे काम संथगतीने सुरू असल्याने रस्त्यावर टाकलेल्या खडीमुळे वाहनधारक नागरिक त्रास्त झाले आहे. रस्त्यावर टाकलेल्या उघड्या खडीमुळे वाहनधारक घसरून पडत आहेत. सोबतच ठिकठिकाणी उघडी खडी पडल्यामुळे वाहन जात असताना हे खडी उडून नागरिकांना लागते. यात नागरिकांना दुखापत होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सदरील रस्त्याचे काम तात्काळ पूर्ण करावे अशी मागणी समाजसेवक व सामान्य नागरिकांनी भावना व्यक्त केली आहे.
मी गोविंद इटकर पाटील, मराठा सेवा मंडळ जिल्हा अध्यक्ष, परभणी. हे जे सार्वजनिक बांधकाम विभागाचे रोडचे कामं चालू येतं, खूप अतिशय म मंद आणि खूप स्लो चालू येतं. ह्या रोडला ज्या गिट्ट्या पडलेल्या येतात, त्या गिट्ट्या उडतात, सामान्य माणसाला लागतात, त्या जीवितहानी पण होऊ शकते. जो कोणी हा गुत्तेदार आहे त्यांना फास्ट आणि जेवढं लवकरात होईल लवकर चांगलं काम करावे आणि एकदम फास्ट काम करावे. याच्यात जीवितहानी जर झाली तर गुत्तेदाराला काय असतं काम करणं आणि काय कामामध्ये टक्केवारी खाणं असते हे आम्ही त्यांना दाखवून देऊ. त्यांना फक्त आमची एकच विनंती आहे सार्वजनिक बांधकाम विभागाला, जो कोणी गुत्तेदार आहे त्याला फक्त ताबडतोब काम करून द्या म्हणा आणि लवकर.
परभणीवासियांची रस्त्यांची मागणी होती, परंतु आता प्रशासक लागले ला- लागले असल्यामुळे व हा जे रस्त्याचं काम चालू आहे, या रस्त्यामध्ये प्रत्येक ठिकाणी गिट्टी पडलेली आहे व रस्ता असा खालीवर झाल्यामुळं आणि या गिट्टी जातो वाहना वाहनामुळं मग ती गिट्टी उडून एक अ, असं अ, ती गिट्टी उडाल्यामुळं प्रत्येकाला कुणाला हाताला, पायाला, गाड्याला किंवा गाड्याच्या काच फुटत आहेत. अशा पद्धतीने ही गिट्टी उडत आहे व लागत आहे. यामधून एखाद्याला समजा आता उन्हाळा असल्या कारणानं जर एखाद्याला चाळायला लागली तर एखाद्या जीवसुद्धा जाऊ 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 शकतो. त्यामुळे प्रशासनाने तात्काळ या रस्त्याची विल्हेवाट लावण्यात यावी, या रस्ता तात्काळ करण्यात यावा व असे हे संथगतीने करण्यात आलेलं काम जो कोणी या त्याचा गुत्तेदार असेल किंवा हा ज्याला कोणाला काम दिलं असेल त्यांना ह्या तात्काळ या कामाची गती वाढवून हे काम तात्काळ करण्यात यावं. अन्यथा यानंतर जर समजा असं कुणाचं दुखापत काय झाली किंवा कुणाचा याच्या याच्यामध्ये जीवितहानी झाली, त्याला जिम्मेदार हा कॉन्ट्रॅक्टर राहील, हे काम घेणारा व्यक्ती राहील व त्याचं प्रशासन याला जबाबदार राहील. त्यामुळे हे तात्काळ हे काम करण्यात यावं अशी आमच्या सर्व परभणीवासियांची, शहरवासियांची मागणी आहे.